नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गीतेच्या सर्व अठरा अध्यायांचे सार केवळ अठरा वाक्यात. भगवद्गीता वाचल्याने आपल्याला जीवनातील सत्याचा परिचय होतो आणि अंधश्रद्धा आणि खोट्या समजुतींपासून मुक्ती मिळण्यास मदत होते. गीतेतून मिळालेलं ज्ञान आपल्या शंका दूर करते आणि आपला आत्मविश्वास वाढवते. गीतेची शिकवण आपल्याला कृती करण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करायला सांगते. महाभारत युद्धाच्या वेळी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला रणांगणात जे ज्ञान दिले त्याचे वर्णन गीतेत आहे. गीतेत अशा अनेक गोष्टी आहेत ज्यामुळे माणसाच्या जीवनातील अनेक अडचणी सुलभ होतात. मी येथे तुम्हाला गीतेच्या सर्व अठरा अध्यायांचे सार केवळ अठरा वाक्यात देत आहे. चला तर मग बघूया गीतेच्या अठरा अध्यायांचे सार अठरा वाक्यात. अध्याय पहिला, चुकीचा विचार हीच जीवनातील समस्या आहे. अध्याय दुसरा, योग्य ज्ञान हेच आपल्या सर्व समस्यांचे अंतिम समाधान आहे. अध्याय तिसरा, निस्वार्थीपणा हाच प्रगती आणि समृद्धीचा एकमेव मार्ग आहे. अध्याय चार, प्रत्येक कृती ही प्रार्थनेची कृती असू शकते. अध्याय पाच, व्यक्तित्वाच्या अहंकाराचा त्याग करा आणि अनंताच्या आनंदाचा आनंद घ्या. अध्याय सहा, दररोज उच्च चेतनेशी कनेक्ट व्हा. अध्याय सात, तुम्ही जे शिकता ते जगा. अध्याय आठ, स्वतःला कधीही सोडू नका. अध्याय नऊ, तुमच्या आशीर्वादांची कदर करा. अध्याय दहा, सर्वत्र देवत्व पहा. अध्याय अकरा, सत्य जसे आहे तसे पाहण्यासाठी पुरेसे समर्पण करा. अध्याय बारा, तुमचे मन उच्च स्ना स्थानात ग्रहण करा. अध्याय तेरा, मायेपासून अलिप्त व्हा आणि परमात्म्याशी संलग्न व्हा. अध्याय चौदा, तुमच्या दृष्टीशी जुळणारी जीवनशैली जगा. अध्याय पंधरा, देवत्वाला प्राधान्य द्या. अध्याय सोळा, चांगले असणे हे स्वतः स्वतःच एक बक्षीस आहे. अध्याय सतरा सतरा आनंददायीवर अधिकार निवडणे हे शक्तीचे लक्षण आहे.
अध्याय
अध्याय अठरा, देवाशी एकरूप होऊया.
तर अशा प्रकारे गीतेमध्ये भगवान भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला प्रत्येक अध्यायात वेगवेगळा स संदेश देऊन लढण्यासाठी तयार केले आहे. आणि हीच गीता आपल्याला जीवनात कसे जगावे आणि जीवनातील प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आपल्याला देत असते. त्यामुळे प्रत्येकाने ही गीता वाचली पाहिजे, त्याचे पाठांतर केले पाहिजे. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.